श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. तुम्हाला सांगायची गोष्ट म्हणजे अशी की माझ्या ग्रुपमधल्या एक ताई आहेत, त्यांच्या संदर्भात ना मी गेल्या महिन्यात एक व्हिडिओ टाकलेला की 2 वर्षापूर्वीचा चॅनल एका महिन्यात सक्सेस करून दाखवला. खरंच त्या ताईंनी 2 वर्षापूर्वी म्हणजे मी सगळं त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं, पण असा प्रॉब्लेम झाला ज्यावेळेला चॅनल मॉनिटाईज करायला त्यांनी दिला, अप्लाय केला, त्यानंतर त्यांच्या चॅनलला रियूज कंटेंट आला. एवढं वाईट वाटलं आणि त्यांनासुद्धा वाटलं का तर 2 वर्ष त्या मेहनत करतायत आणि 2 महिन्यां म्हणजे एका महिन्यानंतर त्यांना एवढं छान यश मिळालेलं, चॅनल मॉनिटाईज म्हणजे त्या खूप खुश होत्या, पण रियूज कंटेंट आला, एवढं टेन्शन आलं. म्हणजे सगळेच त्यांच्यासोबत आम्हीसुद्धा टेन्शनमध्ये आलो की म्हणजे काहीच प्रॉब्लेम नाही आहे, मग कशाला रियूज आला? म्हणून त्यांनी गुगलला मेल केला हेल्पलाईनला की कशावरती म्हणजे रियूज आला. तर त्यांनी सांगितलं सॉरी, आम्ही तुम्हाला असं सांगू शकत नाही की कशावरती दिलं आहे, आता तुमचं तुम्ही बघा. त्या विचार करायला लागला, एवढ्या 250 व्हिडिओत आपण शोधायचं कुठे, मी नक्की म्हणजे कुठे काय वापरलं आहे काहीच लक्षात येणार. आता 2 वर्षापासून काम करताय, मग साहजिकच ना कसं लक्षात येणार. तरीसुद्धा ना असं म्हणजे त्यांना खूप वाईट वाटत होतं. नंतर त्यांच्या लक्षात आलं की त्यांनी शेअरचॅटवरचे जे व्हिडिओ क्लिप असतात बघा, म्हणजे त्यांची चुकी नाही आहे, बऱ्याच व्हिडिओमध्ये वापरले जातात, फक्त त्याच वापरणाऱ्या एकट्या नव्हत्या, ते वापरलेले होते. नंतर गुगलवरचे काही फोटो वापरलेले. यानंतर त्यांनी थोडंफार म्युझिक अजिबात त्यांनी म्हणजे गुगलवरचं किंवा कुठलं वापरलं नव्हतं, त्यांच्या शेजारी कोणतरी होते त्यांनी त्यांना परवानगी दिली, म्हणजे त्यांचं म्युझिक होतं त्यांनी वापरलं, म्हणजे असं त्यांनी कुठेतरी म्युझिक वापरलेलं, असं पण नव्हतं कंटिन्यू वापरलेलं. एवढं सगळं करूनसुद्धा रियूज कंटेंट. आता काय करणार सांगा, त्या फुल टेन्शनमध्ये होत्या. त्यांना आम्ही फक्त ना एक हे करत होतो की ताई टेन्शन घेऊ नका, होईल तुमचा पण चॅनल सक्सेस. आणि 3 महिने म्हणजे सॉरी 1 महिना त्यांना रिअप्लायला म्हणजे चान्स देणार होते. 30 दिवसाची मुदत होते, त्यामध्ये त्यांना सगळे व्हिडिओ चेक करायचे होते. आता त्यांना काहीच समजेना, तरीसुद्धा ना त्यांना आम्ही सगळ्यांनी खूप धीर दिला आणि परत त्यांनी व्हिडिओ टाकायला सुरुवात केली. बघा कितीही सगळ्यांनी आम्ही धीर दिला ना तरी त्या टेन्शनमध्ये होत्या, हे आम्हाला सुद्धा माहिती होत्या. त्यांनी ना कितीतरी जणांना विचारलं काय करू काय करू, पण सगळ्यांनी काय सांगितलं ना, म्हणजे कारण कुणाला माहीतच नाही ना, तर सगळे काय उत्तर, सगळ्यांनी वेगवेगळी उत्तरं दिली. त्यांना म्हटलं फक्त स्वतःवर विश्वास ठेवा, तुम्ही काम करा, जे काही होईल ते होईल, होऊ द्या, फक्त एक स्वतःवर विश्वास ठेवून काम करा, बघू आपण तो पुढं काय होतंय. तर त्यांनी व्हिडिओ टाकायला सुरुवात केली. त्यांचा त्यातला एक व्हिडिओ फक्त 6 ते 7 मिनिटाचा काहीतरी होता, तो एवढा व्हायरल झाला, एवढा व्हायरल झाला ना, जवळजवळ त्या ना म्हणजे 1,35,000 काहीतरी त्याला व्ह्यूज आहेत आत्ता. आणि त्या एका व्हिडिओनं त्यांना ना जवळजवळ म्हणजे 3200 काहीतरी वॉच टाईम दिलं, प्लस सबस्क्रायबर दिले. झालं मग ते असं टेन्शन फ्री व्हायला लागलं की नाही झालं जाऊ दे. पण आता पाठीमागच्या व्हिडिओंचं काय करायचं? त्यांना सांगितलेलं प्रायव्हेट ठेवा, तर परत त्यांच्या लक्षात आलं की म्हणजे प्रायव्हेट जरी ठेवलं तरी ते यूट्यूबला दिसणार ना, यूट्यूबला त्यांना दिसणार. मग त्यांनी ना हळूहळू ना 250 व्हिडिओ डिलीट करणे किती म्हणजे ह्याचं काम आहे ना, नाही सांगू शकत. एवढी मेहनत केलेली. तुम्हाला पण माहीत आहे जे यूट्यूबर आहेत त्यांना की आपण एक व्हिडिओ बनवायला आपल्याला किती वेळ लागतो. त्यांचं तर त्यांनी एवढं म्हणजे छान व्हिडिओ बनवलेले आणि 250, 1-2 डिलीट करायला ठीक आहे, पण 250 व्हिडिओ त्यांनी डिलीट केले. विचार करण्याची गोष्ट आहे. आणि आत्ता या एका महिन्यातलेच व्हिडिओ त्यांनी फक्त यूट्यूबवर ठेवले. आत्ता त्यांच्या चॅनलवर ना फक्त 28 का 29च व्हिडिओ आहेत, तुम्ही चेक करू शकता. वारी भजनाचे असं त्या चॅनलचं नाव आहे. 250 व्हिडिओ त्या ताईंनी डिलीट केले. म्हणजे लगेच लगेच केले नाही, थोडा थोडा गॅप ठेवून केला. त्यात पण एक सांगायची गोष्ट म्हणजे त्यात एक 250 व्हिडिओतले ना जवळजवळ 100 व्हिडिओ डिलीट केलेले, अजून 150 डिलीट करायचे होते. त्यात एक व्हिडिओ असा होता की त्याला खूप छान व्ह्यूज होत्या आणि वॉच टाईम पण चांगला होता आणि 6 महिन्यापूर्वी त्यांनी अपलोड केलेला. तर काय झालेलं, सुमित कंपनी माहिती आहे, म्युझिक सुमित कंपनी, त्यांची गवळण होती. ती गवळण, त्यांची गवळण फक्त यांनी यांच्या भाषेत म्हटलेली, बाकी काही त्यांचं वापरलं नव्हतं, फक्त त्यांची गवळण ह्यांनी ह्यांच्या भाषेत म्हटलेली. आता तुम्ही बघता कितीतरी अशी गाणी हल्ली की आपण दुसऱ्याच्या आवाजात असेल ते आपण स्वतःच्या आवाजात म्हणतो. ह्यांनी मग तेच केलेलं, त्यांची गवळण फक्त ह्यांनी. तर 6 महिन्यांनी त्यांना सुमित कंपनीने मेल केला आहे ते आत्ता 15 दिवसापूर्वी की तुम्ही आमचे असं असं व्हिडिओमध्ये वापरलेलं आहे, मग आम्ही तुमच्या व्हिडिओला कॉपीराईट देतो. किती मग टेन्शनचं. जर ठीक आहे ह्या सुमित कंपनीला पण द्यायचं होतं ना कॉपीराईट, ज्यावेळेला त्यांनी व्हिडिओ अपलोड केला ना त्यावेळेला द्यायला पाहिजे होतं. त्यांनी कधी दिलं? आत्ता. म्हणजे जवळजवळ 6 महिन्यांनी त्यांनी त्या व्हिडिओला कॉपीराईट दिलं. तोपर्यंत त्यांना कॉपीराईट दिलं नव्हतं आणि त्याला वॉच टाईम चांगला होता, व्ह्यूज चांगल्या होत्या. आता त्यांनी 7 दिवसाची परवानगी दिली की तो व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवरून हटवा किंवा आम्ही तुम्हाला कॉपीराईट देणार. झालं, आलं का परत टेन्शन? त्यांनी ना परत तो व्हिडिओ डिलीट केला. म्हणजे ना त्या सगळ्या हे आम्हाला शेअर करायच्या ग्रुपवर, त्यामुळे आम्ही सगळे पण खूप टेन्शनमध्ये होतो. बरोबर आहे ना? जर कॉपीराईट द्यायचं तर आधीच द्यायचं ना, 6 महिन्याचं कशाला वाट बघायची? म्हणजे नक्की सांगू शकत नाही ना आपण या यूट्यूबवाल्यांचं नक्की कधी काय करतील. त्यामुळे तर मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, खरंच एखादं म्युझिक नाही ना वापरलं तरी नका वापरू. एखादा फोटो ना गुगलवरून ह्याच्यावरनं वापरताय ना, प्लीज जरा, कारण ठीक आहे हल्ली बघा सगळे सांगतायत इथून वापरा तिथून वापरा, काही प्रॉब्लेम येणार नाही. पण एक खरं सांगू का, मी स्वतः ना मला असे बरेच जण यूट्यूबर भेटतात आता, त्यांचे ते ज्यावेळेला बघते ना खरंच मला सुद्धा असं म्हणजे वाईट वाटतं की असं म्हणजे कधी कोणावर काय स्ट्राईक देतील ना सांगू शकत नाही. पहिल्या ह्या गोष्टी नव्हत्या, पण आत्ता हल्ली एवढ्या गोष्टी ह्या वाढल्यात ना बसच. त्या ताईंनी ते सुद्धा डिलीट केलं आणि एवढ्या फुल टेन्शनमध्ये ना त्या काम करत होत्या, आम्हाला सगळ्यांना जाणवत होतं, पण ना त्यांनी कधी त्यांच्या व्हिडिओवर ना तो परिणाम होऊन दिला नाही. म्हणजे खरंच त्या ताईंच्या जिद्दीला ना सलाम करू वाटतो, कारण 2 वर्षाची मेहनत करतात, पूर्ण सगळे व्हिडिओ डिलीट करून चॅनल रिफ्रेश करून नव्याने परत व्हिडिओ बनवणे, ते पण माहिती नाही की सक्सेस होईल का नाही, तरीसुद्धा त्यांनी जिद्द चिकाटी सोडली नाही, तरीसुद्धा व्हिडिओ बनवत राहिला. आणि असं म्हणजे स्पीच नाही आहे त्यांचं पूर्ण, त्या असं म्हणजे गाणं त्यांचा आवाज आहे एवढा छान, त्यांनी आवाज, त्यांच्या आवाजात कुठेसुद्धा फरक झाला नाही, जो पहिल्यापासून होता तो शेवटपर्यंत त्यांनी ठेवलेला आहे. आणि परवा त्यांचा चॅनल मॉनिटाईज झाला, त्यांना एवढा आनंद झाला की म्हणजे त्या म्हटलं 29, फक्त 29 व्हिडिओमध्ये त्यांचा चॅनल त्यांनी मॉनिटाईज केला. म्हणजे बघा किती त्यांच्याकडून शिकण्यासारखं आहे. म्हणून मी तुम्हाला काय म्हणत असते, बऱ्याच वेळेला बघा आता का त्यांच्या जिद्दीला सलाम सांगू का, 2 वर्षापूर्वी काढलेला चॅनल 250 व्हिडिओ डिलीट करून त्यांनी ना म्हणजे 2 वर्षापूर्वीचा चॅनल सक्सेस करायचा होता, त्यामुळे त्यांनी एका महिन्यात कंटिन्यू एवढे छान छान व्हिडिओ टाकले, तरी रियूज कंटेंट आला. सुमित म्युझिक कंपनीने त्यांना कॉपीराईटचा स्ट्राईक दिला, ते सगळं सोडून सुद्धा त्यांनी त्यातून सुद्धा त्या बाहेर पडल्या. एकच व्हिडिओ त्यांचा एवढा व्हायरल गेला की त्यामध्ये त्यांचं वॉच टाईम आणि सबस्क्रायबर पूर्ण कंप्लीट होत आलेले आणि बाकीचे म्हणजे त्यांनी 28 ते 29 व्हिडिओमध्ये ना त्यांनी परत चॅनल नव्याने मॉनिटाईज करून घेतला. म्हणजे ही खरंच त्यांच्याकडून खूप शिकण्यासारखं आहे. तुम्हाला कितीही संकट येऊ द्या, कितीही त्रास होऊ द्या, तुम्ही जर जिद्दीने पुढं जायचंच ठरवलं ना तर तुम्ही पुढे जाणारच. फक्त तुमच्या मनाची तयारी पाहिजे आणि त्यासोबत ना तुम्हाला सपोर्ट करणारी माणसं पाहिजेत. तुम्हाला माहीत आहे आमच्या ग्रुपमधल्या आम्ही 10 जणी होतो ना, आम्ही बाकीच्या 9 जणींनी म्हणजे सगळ्यांनी त्यांना सपोर्ट केलेला. त्या आम्हाला विचारायच्या काय करू, खूप टेन्शन, बरोबर आहे ना सगळ्यांना, पण ना सगळ्यांनी त्यांना सपोर्ट दिलेला की आम्ही सपोर्ट म्हणजे काय हो, फक्त आम्ही त्यांना धीर द्यायचो, बाकी काही काही नाही सांगायचो. सगळी मेहनत असेल ना त्यांची ते करायच्या. म्हणून सगळ्या आज यूट्यूबरांना एकच सांगावंसं वाटतंय, तुम्ही यूट्यूबमध्ये आलाय ना, हे बघा कोणी तुम्हाला ना सपोर्ट करा सपोर्ट करा असं कुणाच्या मागं लागू नका. जे काही करायचं आहे ना ते तुम्हाला स्वतःच्या बळावर करायचं आहे, स्वतःच्या कष्टानं करायचं आहे. आणि यूट्यूबमध्ये संयम ठेवा, तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवा, काही नाही मी एक दिवस यशस्वी होऊन दाखवेनच, काहीही होऊ द्या.
2 वर्ष झालं त्यांना जे यश मिळालं नाही ना, ते फक्त त्यांनी एका महिन्यात मिळवून दाखवलं. आणि ते सुद्धा एवढं टेन्शन डोक्यावर असताना. मग बघा, मग आपण त्यांच्याकडून काय हे शिकू शकत नाही. आपल्यापेक्षा त्या मोठ्या वयाने आहेत आणि आज त्यांनी हा आदर्श सगळ्या यूट्यूबरांना दिलेला आहे. त्यामुळं ना मी त्यांच्यावर हा व्हिडिओ बनवलेला आहे. किती कौतुक करावं ना तेवढं त्यांचं कमीच आहे. कारण मी त्यांना कमेंट केलेली, चॅनल मॉनिटाईज होईपर्यंत मी तुम्हाला मदत करणार आहे. म्हणजे आणि छान वाटलं. हे बघा काही, आणि मला पण एवढं माहीत आहे, मी ना काहीच त्यांना केलं नाही. म्हणजे त्यांचे व्हिडिओ तुम्हाला कुणाला सांगितलं नाही, तर हां मी तो व्हिडिओ टाकलेला आणि मी काय सांगितलेलं, त्यांचा चॅनल बघा, त्यांनी म्हणजे 2 वर्षापूर्वीचा आहे की म्हणजे मेहनत करून त्या कुठं थांबल्या नाहीत. एका महिन्यात त्यांनी कंटिन्यू व्हिडिओ टाकले, कशा व्ह्यूज वाढला हे तुम्हाला ऑब्झर्व करायला सांगितलेलं. आणि ना त्यांना म्हणजे त्यांनी असं बऱ्याच जणांना विचारलं की काय करू, बरोबर आहे ना, टेन्शन आल्यावर असं वाटतंच ना कुणाची तरी मदत घ्यावी, तेवढंच त्यांनी केलं. बाकी ना आत्ता त्यांचा चॅनल ना सक्सेस झाला आहे, त्या खूप खुश आहेत आणि हेच तर पाहिजे ना आपल्याला. त्यामुळे प्लीज कोणीसुद्धा हार मानू नका. नाही ना अजून तुमचा चॅनल सक्सेस नाही ना झाला, ठीक आहे, तुम्ही संयम ठेवा, एक ना एक दिवस तुमचा येणार आहे. आणि तुम्ही एक लक्षात ठेवा, तुम्ही एवढं कष्ट करताय, फक्त एक लक्षात ठेवायचं, आपण एवढं कष्ट करतोय ना ते वाया नाही जाणार, याची काळजी तुम्ही घ्यायची आहे. उगीच सगळे करतायत म्हणून काम करू नका. असं जर असेल ना तर आत्ताच इथे थांबवा, अजिबात पुढे येऊ नका. दुसऱ्यांचे व्हिडिओ सक्सेस झाले, दुसरा यूट्यूबवर काम करतोय म्हणून मी ही काम करून दाखवेन असं नाही. ज्या गोष्टीत तुम्हाला आनंद आहे ना, कारण त्यांच्या बोलण्यावरनं आढळलं, त्यांना ना असं भजन म्हणायला खूप आवडतं. त्या म्हटलं माझी ही एक आवड आहे आणि मला खूप आवडतं भजन म्हणायला आणि स्वतः भजनं तयार करायला. त्या स्वतः भजनं तयार करतात आणि गातात. मग मला सगळं हे आवडतं, म्हणजे ते त्यांच्या आवडीचं काम आहे, त्यामुळे त्यांनी त्यात हार मानली नाही. म्हणून तर मी सांगत असते, यूट्यूबमध्ये येते ना, त्या यूट्यूबमध्ये जे काही काम करताय ना त्याला तुमची आवड बनवा. ज्यावेळेला तुम्ही आवड बनवाल ना त्यावेळेला तुम्हाला कितीही संकट येऊ द्या पुढे, कितीही त्रास होऊ द्या, तुम्ही ते सगळं पार करून पुढे जाणार. एवढंच मला ह्या आजच्या व्हिडिओमधून सांगायचं होतं. तुमच्या सगळ्यांचे सुद्धा चॅनल लवकर सक्सेस होऊ द्या आणि प्लीज कोणीसुद्धा टेन्शन घेऊ नका. फक्त ना तुम्ही तुमच्या चॅनेलवर फोकस करा, जेवढं होता होईल ना तेवढं स्वतः कंटेंट द्यायचा प्रयत्न करा, व्यवस्थित सगळं होईल, तुम्हीसुद्धा सक्सेस व्हाल. आणि एका गोष्टीचं वाईट वाटतं की आज बरेच मराठी यूट्यूबर आहेत जी यूट्यूबची माहिती सांगतात. मलाही आता ना कधी कधी टेन्शन येतं, पण मी जी सगळी सांगितलं ना माहिती ती सगळी खरी आहे. मी काय माझ्या व्ह्यूज वाढावे याच्यासाठी अजिबात सांगितलेलं नाही आहे, कारण मलाही असं वाटतं ना की जे काही आहे ना ते खरं ते खरं, का तर उगीच आपण खोटं काहीतरी सांगून आपलेच मराठी माणसं आहेत त्यांना मागं नाही खेचायचं. त्यामुळं ना असे काही म्हणजे आहेत चॅनल की असं करा तसं करा, प्लीज मला फक्त तुम्हाला एकच सांगायचं आहे की तुम्ही ना कोणत्याही चॅनेलच्या बळी न पडता, म्हणजे नाही का बरेच जण सांगतात की IT स्टुडिओमध्ये टाका किंवा काय करा. प्लीज असल्या गोष्टींना बळी पडू नका. किंवा कोणी सांगतंय की आम्ही तुम्हाला चॅनल सक्सेस करून देतो. आता मी पण सांगितलेलं, पण मी फ्रीमध्ये सांगितलेलं. मी काही सांगितलं नव्हतं पैसे घेऊन देते, फक्त एक गाईड करते असं सांगितलेलं. फक्त पैसे भरून कुठंसुद्धा तुमच्या चॅनल कोणाच्यासुद्धा हाती देऊ नका. तुमचा तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवा. त्या वारी भजनाची या ताईंना जसं यश मिळालं ना, तसं एक दिवस तुम्हाला सुद्धा यश मिळेल, हे मी नक्की तुम्हाला सांगेल. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.